पश्चिम भुदरगडमधील संतोष सुतार यांची सोशल मीडियावर वाढती क्रेज. पश्चिम भुदरगडमधील संतोष साताप्पा सुतार हे नवले गावातील युवक असून त्यांची सोशल मीडियावर वाढती क्रेज पाहायला मिळत आहे. ते पेशाने एक शिक्षक आहेत. त्यांची अनेक वर्ष इंग्रजी विषयाचे परिसरातील एक प्रख्यात शिक्षक म्हणून ओळख आहे. त्यांच्याबद्दल सांगायचे झाले तर ते निर्मिती कॉम्प्युटर एज्युकेशन कडगाव, श्री स्वामी समर्थ ऑनलाईन व क्लॉथ सेंटर नवलेचे ओनर आहेत. तसेच काकवादेवी विकास सेवा संस्था संचालक, श्री माऊली संगीत सोंगी भजन मंडळ नवले, निर्माता, दिग्दर्शक, पत्रकार, निवेदक, लाईव्ह महाराष्ट्र 9 कार्यकारी संपादक अशी त्यांनी कमी वयात ओळख निर्माण केली आहे. सामान्य गरीब कुटुंबातून प्रवास सुरू केला. त्यांना लहानपणापासूनच कलाक्षेत्राची आवड होती. त्यांना कॉलेज जीवनात यश समता गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यांचे कॉलेज जीवनात असतानाचे कोळव पुस्तक प्रसिद्ध आहे. पश्चिम भुदरगडमध्ये सामाजिक, निसर्ग पर्यटन ब्लॉग, लोकांच्या समस्या, मनोरंजन स्वतःच्या यस आर्ट फिल्म्स या चॅनेलवरून गेली 10 वर्ष सोशल मीडियाच्या माध्यमातून काम करत आहेत. त्यामुळे त्यांची चांगली ओळख निर्माण झाली आहे. कोणत्याही आर्थिक पाठिंबा नसताना आपली कलाक्षेत्रातील आवड जोपासत स्वतःच्या कष्टाने प्रयत्न व जिद्द यामुळे भुदरगडमध्ये आपली ओळख निर्माण करण्यात ते यशस्वी झाले आहेत. खेडूत, कोळव, ॲक्शन BK सारख्या प्रसिद्ध वेब सिरीजचे अनेक सामाजिक, शैक्षणिक सारख्या ज्वलंत विषयावरील शॉर्ट फिल्म्स निर्मिती व दिग्दर्शन त्यांनी केले आहे. इंस्टाग्राम, यूट्यूबवर त्यांची 5000 फॉलोअर्स आहेत. अशा या युवकाला पुढील त्याच्या कार्यात सह्याद्री धुळा न्यूज, सह्याद्री सोशल फाउंडेशन, सह्याद्री लाईव्ह महाराष्ट्राकडून पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.